वो चलो लगा बात ओ हो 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 सरपंच आज आंबेदक ह्या वाटारा भितर कॅम्पेनिंग चालू आनी आणि दोन तरेचे चॅलेंज आसा एक म्हणजे मोहनगावकर जिखून जाय दुसरे म्हणजे मोहनगावकर जो आसा हो उदका वयलो एक जावन आसा म्हणटगीर तुका कशे प्रमाणे काम करचें पडटलें आज आम्ही सांव्डे पंचायतीच्या आसा आणि आयज आम्ही साईबाबाक पाय पडून प्रचारा घरां घरात सुरुवात केलेली असा सांगपा म्हटल्यावर मॉन व आमचं आंब्याकाल जाऊ आसा तसेच आमचो एक बरं कॅन्डिडेट म्हणून आयज सिलेक्ट केल्लो आसा भारतीय जनता पार्टी वटेच्या खूप बरं दिसतं सगळ्यां सगळ्यांमधी मिसळून ते एक मनीस आयज भारतीय जनता पार्टी आमक दिसा तसंच आमचं एक मनीस आणि आज सगळ्यांचं प्रतिसाद पेल्या काहीच दुबाव ना की तो तरी फाटल्या उरतलो कि्या तेजी जी काम करपाची तळमळ असा ती गावाक सगळ्यांक खबर असा आणि ही हो कोणा की कोणाक कंपेर करू पडटा म्हणून किती सगळ्यांक एक मनातल्या खबर असा की मोहन आमचा येतोच असं म्हणून प्रदीप भाई कसे काम करत मोहना खाती सांगा मोहना गावचा फुल सपोर्ट असतो मोहना आम्ही आम्ही मायेरे कामगार तो वर्कर बर आणि बरे वळखतात ते आणि ते एक गडाडीचं बरं कार्यकर्ते हा बी जे पीचो आणि आशा की तो निवडून येतला आणि बरं काम करतो मोहन भाई तुका लोकांची गर्दी तुका कसे दिसले सांगपा आम्ही आंबेदो घेऊन म्हणल्यार की म्हागेले मावडे हे सो नाईटी पर्सेंट तो पेक्षा चड लोकांक वळखत एक तर हंगासल्ला जाऊय म्हणून दुसरं म्हणजे हे सगळे लोक जे आहा ते मायनींग रिलेटेड हा फॉर्मेंथो आमगेले एन एस जो कुड्डेगाळ जावं सो प्रत्येकाचे कडेन माझे कॉन्टेक्ट असा जावं की आमगेले बाकीचे लोक आमगेले हंग चोडवय हांगा आले असा दोग तीग जाणां म्हणजेच जो जो सगळ्यांनाच आवळता मला खबर हा की व जो गाव असे हा मेजॉरिटी मतं भेटली म्हणून दुबाव ना सोन बाई तुम्ही दहा वर्सचे झेडपी जाऊन गेले आन तुझे संपर्क खूपशा लोकांकडे असत स्पेशली पोव एक तरी तरी तुझ्याच बुतार एक लीड काढपर कशा पर्सेंटेजीन तू काढतले भारतीय जनता पार्टीची जी मतं आी सदा भारतीय पा, जनता पार्टिकच पडतात ते मुद्दम वचून भार काढून घालप्राय अश्यातला भाग ना आणि ह्या बुथाचे जर पळव जे आंबे उदक भूत असा तो सदांच बी जे पीक लीड असा गेली कित्येक वर्ष झाली पळतात की ह्या वयल्यान भरपूर लीड दिल्ली असा जरी मोहनाक तिकीट दिली असा जाल्यार सुद्धा प्रत्येक जाण काम आसतना जसे का आपल्याकूच तिकीट दिल्ली असा या प्रमाणे प्रत्येक जाण काम करता प्रत्येकाक म्हणजे भोवता असताना मी जर प्रतिसाद जर पळयलो जाल्यार निश्चित ही अशी मेळटलें हांव सगळ्यां सगळ्यांकडे अपील करता की येता त्या वीस तारखेक प्रत्येकान कमळाचेर कमळात म्हणजे ह्या फटी बेलट पेपरचे आसा फाटी बॅलट पेपर कमळाचेर मारपाचो आणि सगळी मतां कमळाचेर पडटा अशें करून घेवपाची आणि जेन्ना आम्ही बावीस तारखेक जेन्ना बॅलट बॉक्स त्या वेळार बॅलट बॉक्सांतल्यान फक्त कमळूच भार पडतले हांव सगळ्यां कडल्यान अपेक्षा करता आणि एक विनंती करता की सगळ्यांनी आम्ही मोनाक मोठ्या मता तिक्यानं भाई तो एक बुद्ध अध्यक्ष असा या वाटारात आणि मोहनबाई खाती कशे तर काम तुमचे पोव उप दुबव काय ना मोना मोहन मोहनबाई बरो मनीस आणि बरं कार्यकर्ती आणि धडेकार काम करपी मनीस पण आमच्या सगळे गावचे वत फुल सपोर्ट आता आणि हंड्रेड पर्सेंट नाईन्टी पर्सेंट वरटली नमस्कार सावड्या मतदार मतदारसंघाच्या सावड्या पंचायत एरियेक वॉर्ड नंबर वन आंबेवदक हंगर बी जे पीचो कॅन्डिडेट जो आता मोहन गावकर व आय डोर टू डोर कॅम्पेनिंग हांसार्लो आणि कॅम्पेन करता असताना जे आंब्या उदका लोक खास करून मोहना खातीर किद्या खातीर इतले लोक बाहेर सरले त्याचे कारण असा मोहन एक बी जे पीचो कॅन्डिडेट त्याच बरोबर मोहन आंब्या उदकाव जाऊ जन आ करून घरान घर गर लोक बाहेर सरले आणि मौना वांगडा डोर दो, टू डोर कॅम्पेनिंग तेका आधार केलो लोकांनी तशेंच आम्ही पळयतात की बी जे पीचे कार्यकाळा भितर बी जे पीचे सरकार गोंयांत आल्या उपरांत आमकां आंब्या उदकार एक खास म्हणजे डवलोपमेंटही झाला आंब्या उदका वेले रस्ते सुद्धा बरे एक मेन डॅवलोपमेंट हांगाच्या लोकांचो झाला बी जे पीच्या कार्यकाळा भितर तो म्हणजे उदकाचो प्रश्न जो असा हो, सुटा हो जाल्लो असा टँकर मुक्त गाव झालो जे हो आंबे उदक असा कारण हांगसर घरात घर गर नळ पावले आणि हे पा खातीर बी जे पीचो कार्यकाळा भितर जे गरमेंट बी जे पीचो आला त्याच कार्यकाळा भितर ह्या उदक पावले हे एक मोठे लोकांचे काम आसा आन लोकचे असे म्हणणे आसा की मोहन गावकर ह्या वाड्या वयल्यान आंब्या उदका वयल्यान तरी भरघोस मतांनी निवडून हाडपाचे असे लोक वोटिंग करले हेव लोकांनी सांगलेले असा तो पळत रावात, आवाज तुमचा आमचा आनंदे सावंतसय सावडे